या शेतकऱ्यांना महाडीबीटीसाठी फार्मर आयडी सक्ती नाही, योजनेचा लाभ घेता येणार. वन हक्क पट्टेधारक शेतकऱ्यांच्या लढ्याला अखेर यश आले असून महाडीबीटी पोर्टलवरील सर्व कृषी योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी अनिवार्य असल्याने अनेक पट्टेधारक शेतकऱ्यांना शासनाच्या मदतीपासून वंचित राहत होते. मात्र आमदार राजकुमार बोर्डे यांच्या पाठपुराव्यामुळे अखेर शासनाने महाडीबीटीसाठी फार्मर आयडी आयुक्त सक्ती नसल्याचा निर्णय घेतला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात वनधारक पट्टेधारक शेतकरी शेती करतात, परंतु त्यांच्या नावावर जमीन नोंदणी नसल्यामुळे महाडीबीटीवरील फार्मर आयडी तयार होत नव्हत्या. त्यामुळे शेतकरी असल्याचे पुरावे असतानाही त्यांना बियाणे, खत, पंप, कृषी उपकरणे यासारखे शासकीय लाभ घेता येत नव्हता. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून रोजच्या रोज तुम्हाला अपडेट मिळत राहतील. अतिवृष्टीमुळे पिचलेल्या शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी तुमच्या ज्ञानाचा फायदा करा. पुणे कृषी महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या अग्रिकॉस या दिवाळी अंकाचे प्रकाशन कृषिमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. मागच्या महिन्यात राज्यात अतिवृष्टीचे संकट आले आणि शेतकरी अडचणीत आला. शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चकणाचूर झाला. पण ॲग्रिकॉस विद्यार्थ्यांनी या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्यासाठी मार्गदर्शन करावे. शेती आणि केंद्र व राज्य सरकारच्या योजनेतून शेतकऱ्यांना जो लाभ घेता येत त्यासाठी तुमच्या ज्ञानाचा फायदा झाला पाहिजे, असे मार्गदर्शन करा, असे आवाहन राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी केला. ऑनलाईन सर्व्हिस महागात पडली, बँक खात्यातून 4,65,000 गायब, सराफाची सायबर सेलकडे तक्रार. मोबाईल वापरणे, त्यातही स्मार्टफोन वापरणे ही आता प्रत्येकाची जीवनावश्यक बाब बनली आहे. मात्र मोबाईल हाताळताना काळजी घेणे गरजेचे झाले आहे. पुरामुळे खचलेल्या व बुजलेल्या विहिरींना मिळणार आता वेगळी मदत. राज्यात सन 2025-26 मध्ये जून ते सप्टेंबर 2025 दरम्यान झालेल्या अतिवृष्टी परिस्थितीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींची दुरुस्तीचे कामे करण्याकरिता अर्थसहाय्य करण्यास शासन अनिवार्य मान्यता देण्यात आली आहे. पुढील 15 दिवस म्हणजे दिवाळी आणि दिवाळीनंतर सोयाबीनचे दर कसे राहतील? यापुढील 15 दिवस म्हणजे दिवाळी आणि दिवाळीनंतर सोयाबीनचे भाव कसे राहतील हे पाहूया. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसानीतील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. यात सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. दिवाळी तोंडावर आली असून सद्यस्थितीत सोयाबीनला क्विंटलमागे सरासरी 3500 रुपये ते 4000 रुपयांचे दर मिळू शकतात. दिवाळी अवघ्या काही दिवसांवर आली असून काही भागात सोयाबीन काढणी सुरू आहे, तर काही भागात उरलीसुरली सोयाबीन हाताशी लावण्यात शेतकरी व्यस्त आहेत. अशातच दिवाळी साजरी कशी करावी, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे.
चाकण बाजार समिती कांद्याची दुप्पट आवक, कसा मिळणार दर? खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये रविवार दिनांक 12 कांदा, बटाटा, डांगर, भोपळा आणि टोमॅटोच्या भावात तेजी दिसू लागली. कांद्याची आवक दुपटीने वाढली असून बटाट्याची आवक वाढूनही भावात 200 रुपयांची वाढ झाली. मात्र टोमॅटो, गोबी, वांगी, फ्लॉवर आणि शेंगांची आवक किंचित घटली. पालेभाज्यांमध्ये मेथी आणि कोथिंबीर आवक वाढल्याने त्याच्या भावात घसरण झाली. बाजारातील एकूण उलाढाल 6 कोटी 50 लाख रुपये इतकी झाली. दिवाळीत कांद्याची आवक आणि सरकारी दर कसे राहतील? या दिवाळीत कांद्याचा बाजारभावात काही बदल दिसून येतील का? कांद्याची स्थिती काय आहे हे समजून घेऊया. दिवाळी तोंडावर आली असतानाही कांद्याचे दर मात्र गडगडलेच आहेत. मात्र या कवडीमोल भावातील शेतकरी कांदा मार्केट घेऊन येतील का? या दिवाळीत कांद्याच्या बाजारभावात काही बदल दिसून येतील का? देश तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर कांद्याची परिस्थिती काय आहे हे समजून घेऊया. सध्या उन्हाळा कांदा केवळ 900 ते 975 रुपये असा सर्वसाधारण भाव मिळत असल्याने कांद्याच्या उत्पादकांच्या डोळ्यात पाणी आहे. यात अजून भाव कमी झाले तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. दुसरीकडे परदेशातून भारतात कांद्याची मागणी कमी झाली आहे, ज्यामुळे निर्यातीचे प्रमाण मर्यादित होऊ शकते. परदेश अभ्यास दौऱ्यासाठी अनुदान वाढले, आता प्रति शेतकरी इतके रुपये मिळतील. अखेर शेतकऱ्यांच्या परदेश दौऱ्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे या योजनेअंतर्गत प्रति शेतकरी कमाल अनुदान मर्यादा 1 लाख रुपयांवरून 2 लाख रुपये इतकी वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. शेतकऱ्यांचे देशाबाहेर दौऱ्याकरिता गेलेल्या प्रवास खर्चाच्या 50% अथवा 2 लाख रुपये यातील जे कमी असेल त्या मर्यादेत अनुदान राहतील. राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे ही योजना दिनांक 6/6/2007च्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यानुसार. अतिवृष्टीने लावली भाजीपाल्याची वाट. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे शेतात पाणी साचून भाजीपाला सडला आहे. परिणामी बाजारात भाजीपाल्याची मोठी टंचाई निर्माण झाली असून मेथी, कोथिंबीर, टोमॅटो यासारख्या भाज्यांचे दर दुप्पट झाले आहेत. शेतकऱ्यांच्या हाती चिखल तर ग्राहकांच्या खिशाला महागाईचा फटका बसला आहे.